जय शिवराय मित्रांनो, आज आपण या व्हिडिओद्वारे किल्ले मल्हारगडची सफर करणार आहोत. आपण ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावी हीच अपेक्षा.
जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत किल्ले मल्हारगडवरती आणि माझ्या सोबतीला आपल्याबरोबर या व्हिडिओमध्ये श्रीयश क्लासेसचे इयत्ता तिसरी ते सातवीचे विद्यार्थी आहेत. मोठ्या उत्साहात किल्ले मल्हारगडचा इतिहास जाणून घेण्यासाठी हे सर्वजण आलेले आहेत. तर चला जाऊया किल्ले मल्हारगडचा इतिहास जाणून घेण्यासाठी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
चल ना बाळा. जय. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंचा.
जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती संभाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की
आपण कोणत्या किल्ल्यावर आलोय? मल्हारगड. स्वराज्यातला सर्वात शेवटी बांधलेला किल्ला किल्ले मल्हारगड, म्हणून या किल्ल्याला तरुणगड असे म्हणतात. आणि दुसरं नाव आहे सोनोरीचा गड. सोनोरी गाव हे खालच्या बाजूला आता दाखवलं ना, तिथं आहे. आता आपण जिथं उभा आहोत ते गडाचं मुख्य प्रवेशद्वार आहे. गड ज्यावेळी बांधला गेला त्यावेळी गडाची वहिवाट या रस्त्याने असायची. ह्या ज्या मोठे भाग दिसतात ना मोकळा, हा दोन तीन, ते जे आहे ते देवड्या आहेत. काय देवड्या? ज्या ठिकाणी अ, किल्ल्याच्या दरवाजाचे पहारेकरी जे असायचे ना, त्यांना थांबण्यासाठी विश्रांतीसाठीची ती जागा आहे. येते लक्षात? किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार, तो त्याचा हा दरवाजा, हा जो दरवाजा आहे तो आमच्या राजा शिवछत्रपती परिवार या परिवाराने आम्ही बसवलेला आहे. आज त्याला तीन वर्ष पूर्ण झालेले आहेत बसवून. आमचा राजा शिवछत्रपती परिवार या किल्ल्यावर काम करतोय आणि मी स्वतः इथं तीन वर्ष काम करतोय. मॅडम पण येत असतात, साई दिदी येत असतात आणि आपल्या दहावीचे बॅचचे आता पास झालेली मुलं ती सुद्धा महिन्यातनं एक रविवारी इथे येत असतात.
जय! हर हर महादेव, हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. मासाहेब राजमाता जिजाऊंचा जय हो. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी हर हर. बरं, आता आपण कोणत्या किल्ल्यावर आलोय सांगा बरं? मल्हारगड. किल्ले मल्हारगड स्वराज्यातील सर्वात शेवटी बांधला गेलेला किल्ला म्हणजे किल्ले मल्हारगड. किल्ले मल्हारगड हा सतराशे छप्पन्न ते सतराशे साठ या चार ते पाच वर्षाच्या कालावधीमध्ये बांधलेला आहे. किल्ला बांधण्याचं काम या ठिकाणी असलेले कृष्णाजी पानसे आणि भीमराव पानसे या दोन सरदारांनी किल्ला बांधण्याचं काम केलं. म्हणजे त्यांच्या हाताखाली बाकीचे कामगार होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली किल्ला बांधला गेला. कृष्णाजी पानसे आणि भीमराव पानसे हे पेशव्यांच्या तोफखान्याचे प्रमुख होते. त्यांचं गाव जे आहे ते खाली आता आपण पाहिलं ना, सोनोरी गाव, हे ते गाव आहे. त्या गावात ते राहायचे, तिथे त्यांचा वाडा आहे. त्याची व्हिडिओ नंतर तुम्हाला कधीतरी पाहायला भेटल. किल्ल्यावरती आताच पाहिलं आपण महादेव मंदिर आहे, खंडोबा मंदिर आहे, मुख्य प्रवेशद्वार आहे. हा आता जिथं आपण उभे आहोत, बसलोय, ती जागा म्हणजे बाले किल्ल्याची जागा. दुसरे वाड्यांचे अवशेष आपण खाली पाहिले, पाहिले ना तुम्ही सगळ्यांनी? हा. तर किल्ला का बांधण्यात आला, तर आपण ज्या दिवे घाटातनं वरती आलो त्या दिवे घाटावरती लक्ष ठेवण्यासाठी हा किल्ला बांधण्यात आलेला आहे. एकमेव किल्ला आहे की ज्या किल्ल्यावरती खंडोबा मंदिर आहे. त्याचं कारण आहे की किल्ला बांधत असताना काही समस्या निर्माण होत होत्या, किल्ला नीट बांधला जात नव्हता. त्यावेळी किल्लेदार जे किल्ले बांधणारे होते भीमराव पानसे आणि कृष्णाजी पानसे यांनी जेजुरीच्या खंडोबाला नवस केला की बाबा आमचा किल्ला नीट बांधून होऊ द्या पूर्ण, मग आम्ही किल्ल्याला नाव तुमच्या नावावरतून देऊ. म्हणून किल्ल्याला नाव काय दिलंय? मल्हारगड. कारण की खंडोबांचं मल्हारगड, हे लक्षात, त्या हिशोबाने हे नाव देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी ज्यावेळी स्वातंत्र्य लढा चालू होता त्यावेळी उमाजी नाईक आणि वासुदेव बळवंत फडके यांनी या किल्ल्यावरती आश्रय घेतला होता आणि ते इंग्रजांबरोबर या किल्ल्याच्या मदतीने लढत होते. आता दुसरी गोष्ट सांगायची आहे, या किल्ल्यावरती राजा शिवछत्रपती परिवार, आमचा मोठा परिवार आहे, तो दर महिन्याला इथं काम करतो आणि काम करत असताना अनेक वास्तू इथं आम्हाला सापडल्यात, तोफगोळा सापडलाय, तोफ सापडली आहे, गडावरती असलेले वेगवेगळ्या कामं या ठिकाणी केल्या जातात. तसंच आम्हाला इथं तळघर सापडलेलं आहे, ते तळघर तुम्हाला दाखवणार आहे थोड्या वेळाने. ओके, आता याच्यानंतर तुमच्यापैकी कोणी सहकारी येऊन इथं जर महाराजांविषयी, गड किल्ल्याविषयी इतर पोवाडे गाणी म्हणणार असेल तर ते तुम्ही सादर करू शकता. गडाचा इतिहास थोडक्यात तुम्हाला सांगितलाय. ओके,
हे रणी धाव मातंड तंड तू प्रचंड धाव पाहुनिया तांडव डमरुगुप्त शंकर रणी नेत्र जाळू दे हरी मुळ डम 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 डमरुनाथ डम भूमंडळात हो. हे शंकरा, अरे आले रे आले, अरे मराठे आले, शनराजाचे घेऊन आणि रणी निघाले. तुफान खेटलं, अरे गनिम खेटलं, तरी एकाचं नाव आहे आमच्या शिवबाचं घेतलं घेतलं. अरे आले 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 मराठे, तुफान खेटलं तुफान खेटलं, गनिम खेटलं गनिम खेटलं, तरी एकाच नाव आहे आमच्या शिवबाचं घेतलं. श्वासात राज र ध्यासात राज, मरण्यात राज र जगण्यात राज, हे शिवबार हे शिवबार.
माझे नाव सिद्धांत सागर तिकोने आहे. मी इयत्ता तिसरीत आहे. माझे क्लासचे नाव श्रेयस क्लासेस आहे. मी आज तुम्हाला एक गाणं म्हणून दाखवणार आहे. जिथे शिवभक्त उभे राहतील तिथे बंद पडते भल्या भल्यांची वती. अरे मरण्याची कुणाला भीती, आदर्श आमचे शिवछत्रपती. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी.
आता आपण मल्हारगडावरती असलेल्या तळघरापाशी आलो आहोत. तळघर म्हणजे गुप्त खोली असते, जमिनीखाली माती खाली गाडलं गेलेलं होतं. दहा एप्रिल या दिवशी इथं आम्ही काम करत होतो. काम करत असताना इथली माती काढताना खड्डा जाणवला, म्हणून तो खड्ड्यातली माती उपसून बाजूला काढली तर इथं पायऱ्या दिसल्या आणि पायऱ्या दिसल्यावरती हे तळघर आम्हाला सापडलं राजा शिवछत्रपती परिवाराच्या दुर्गसेवकांना. जर दुर्ग संवर्धन कार्य चालू केलं नसतं तर हे तळघर कधीच पाहायला भेटलं नसतं, कारण की ह्याच्यावरती कमरेभर एवढी माती होती. मग ती माती कुणीच काढली नसती तर ओपन झालं असतं का? नाही. म्हणून दुर्ग संवर्धन करणं का गरजेचं आहे हे ह्या वास्तूवरतून कळतं. प्लस त्या बुरुजाच्या तिथं आम्हाला एक तोफ आणि चार तोफ गोळे सापडले. तोफ माहितीये ना, ती पण जर माती खाली तशीच गाडलेली होती, पण तेही दुर्ग संवर्धन कार्यामध्ये सापडलेले आहे. आता आपण दोन दोन चार चार जण खाली जाऊन तळघर पाहणार आहोत. ओके.
येऊ द्यात, येऊ द्यात. अरे ट्रॅफिक जाम झालं, ट्रॅफिक जाम झालं का हो मॅडम? आता आपल्या क्लासच्या ट्रिपला एकूण तुम्ही छप्पन्न विद्यार्थी आहेत. किती? छप्पन्न. छप्पन्न पैकी इकडे हे नऊ विद्यार्थी क्लासच्या ट्रिपच्या व्यतिरिक्त अगोदर गडावर गेलेत, पण तुमचे सत्तेचाळीस विद्यार्थी तुम्ही क्लासमुळे पहिल्यांदाच ट्रिपला आलेत, बरोबर का? गडावर हात वरती करा जे पहिल्यांदाच क्लासमुळे ट्रिपला गडावर आले त्यांनी. तर हे सत्तेचाळीस विद्यार्थी आहेत जे श्रीयश क्लासेसच्या आपल्या ट्रिपमुळे किल्ला पहिल्यांदा पाहिलाय. मम्मी पप्पांबरोबर न जाता क्लासच्या ट्रिपमुळे पहिल्यांदा किल्ला पाहिलाय, बरोबर? ओके, सगळ्यांचं अभिनंदन. किल्ला पाहिल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं? ओके. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी हर हर
जय शिवाजी, महादेव, हर हर महादेव, छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर महादेव, हर हर महादेव, छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव.
आपणास ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण ही व्हिडिओ इथे थांबवत आहोत. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.